नमस्कार, Ankita's recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज ते आपण बनवणार आहे उपवासाचा तोंडी लावण्यासाठी झटपट असा हा मिरची तवा फ्राय. अगदी झटपट आणि टेस्टी असा हा आपला मिरची तवा फ्राय बनवणार आहे. अगदी तोंडी लावण्यासाठी एकदम भन्नाट अशी टेस्ट, चवीची आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत.
मिरची आपण चिरा मारून घ्यायच्या चाकूच्या सहाय्याने, नाहीतर ताटच्या कडेने आपण हे चिरं मारून घेऊ शकतो.
तर इथे आपण मिरची कापून घेतलेल्या आहेत.
चिरा मारून ह्यामध्ये मीठ भरायचा.
सगळ्या मिरचीला आपण अशाच पद्धतीने मीठ भरून घ्यायचं आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अंकिता recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज जेव्हा येतील तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे पाहू शकता आपण अशा पद्धतीने चिरा असं काढून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये मीठ भरून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, ह्याच पद्धतीने आपण संपूर्ण मिरचीला मीठ भरून घ्यायचं आहे. संपूर्ण मिरचीला आपण मीठ भरून घेऊयात. अगदी झटपट आणि अगदी टेस्टी. आपण उपवासामध्ये भगरीची भाकरी बनवतो, त्याच्यासोबतही एकदम छान लागेल. आणि भगर जेव्हा बनवतो, भगरची आमटी, त्याच्यासोबतही अशाही तोंडी लावण्यासाठी अशी ही मिरची तुम्ही बनवाल तर एकदम छानच लागेल. तर तुम्ही ही मिरची रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथे पाहू शकता मी संपूर्ण मिरच्या अशाच पद्धतीने भरून घेते. तर इथे पाहू शकता संपूर्ण मिरच्या आपण अशाच पद्धतीने भरून घ्यायचं. अशा हे मिरची रेसिपी एकदा ना एकदा नक्की ट्राय करा, सर्वांनाच आवडेल. आता इकडे एक तवा ठेवून घेतलेला आहे. संपूर्ण आपण मिरचीला मीठ भरून घेतलेलं आहे. चिरा आपण चाकूच्या सहाय्याने मारू शकतो आणि एखादा ताट असेल कडेवाला, त्या कडेने आपण हे चिरा मारू घेऊ शकतो. तर इथे पाहू शकता आपण हे तव्यात घालूयात. तव्यात घालून तवा गरम होऊ द्यायचा आहे. त्यानंतरच आपण हे तव्यात घालून त्यामध्ये मीठ घालून घ्यायचा आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचा, मस्त असं फिरवून घ्यायचा. असं थोडंसं दाबून दाबून प्रेस करून आपण मिरची भाजून घ्यायचा. मस्त मिरची अशाच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. अशा दाबून दाबून आपण मिरची भाजून घ्यायचा. इथे पाहू शकता यात आपण मीठही घालून घेतलं. आधीच आपण मिरचीमध्येही भरून घेतलेलं आहे आणि आता आपण वरूनही एक चम्मच मीठ घालून घेतला आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. अशा पद्धतीने दाबून दाबून इकडे पाहू शकता हलकंसं मिरचीला डागही पडतायत. अशाच पद्धतीने आपण मिरचीला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा तवामध्ये. इथे पाहू शकता अशा पद्धतीने दाबून दाबून गॅसचा फ्लेम अगदी फास्ट ठेवायचा आणि अशा पद्धतीने दाबून दाबून मिरची तवा फ्राय करून घ्यायचा. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने अगदी सिंपल आणि टेस्टी, तोंडी लावण्यासाठी अगदी झटपट असा हा मिरची रेसिपी आहे. हा रेसिपी तुम्ही एकदा ना एकदा नक्की ट्राय करा. उपवासमध्ये काय केव्हाही बनवू शकता, उपवासामध्येच नाही तर बाकी टायमालाही आपण हे असं बनवून खाऊ शकतो. एकदम अप्रतिम लागते. यात आपण थोडंसं तेल घालूयात. इथे पाहू शकता हलकंसं डागही पडलेले आहेत. मस्त डागं पडले ना की छान चवीची आपली मिरची तयार होते. त्यामध्ये आपण एक चम्मच तेल घालूया आणि व्यवस्थित अशा प्रेस करून घेऊयात, जेणेकरून मऊ पडतात आणि खूप टेस्टी लागतात खायला. तर इथे पाहू शकता हे आता आपले हे अशा पद्धतीचे मिरची तयार झालेले आहेत. एकदम मऊ असे झालेले आहेत आणि त्यात मीठ आणि तिखटही एकदम भन्नाट अशी लागते. हे अगदी भगर आणि भगरीच्या भाकरीसोबत खायला एक नंबरच. तर इथे पाहू शकता आपण गॅसही बंद करून घेतला. एक नंबर असा आपला मिरची भाजून तयार आहे. असा ही मिरची रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. वरून थोडंसं आपण मीठ घालून घेतला, मीठ थोडंसं आणखीन घालून घेतला जेणेकरून चटपटीत लागण्यासाठी. आधी आपण घातलेलं मीठ जरा तव्याला चिटकतो, त्यामुळे आपण वरून थोडीशी मीठ घातली आणि आपण आता काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. पाहू शकता इथे अशा पद्धतीचा आपला मिरची तयार आहे. डिलिशियस असा मिरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच भेटूया पुन्हा एक रेसिपीसोबत. तोवर बाय बाय.